छत्रपतींचे मावळे आम्ही, मराठा आमची जात. चला तर मग देऊ बीडच्या लेकीला साथ. युवा नेते शामराव हुले. पाटोदा तालुक्यातील ढाळेवाडी हे 100% मराठा समाजाचे गाव असले तरी युवा नेते शामराव हुले यांनी आपल्या सर्व सहकारी बांधवांना व गावकऱ्यांना विनंती करून कसल्याही जातीपातीच्या राजकारणाला थारा न देता संघर्ष कन्या पंकजाताई गोपीनाथराव मुंडे यांना जास्तीत जास्त मतदान करण्याचे आवाहन केले. यानंतर सर्व सुज्ञ तरुण बांधव आणि वडीलधारी मंडळी यांनी निर्णय घेतला. जातीपातीपलीकडे जाऊन सुज्ञ मराठा मतदार आज विकासाच्या बाजूने उभा असून पंकजाताईंना भरघोस मतांनी विजयी करणार असा संकल्प केला. यावेळी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा सरचिटणीस माननीय श्यामभाऊ हुले, कृष्णा ढवळे, सुभाष सकुंडे, सखाराम सकुंडे, बाजीराव कदम, विनोद कदम, बाबासाहेब वाडेकर यांच्यासह सर्व ज्येष्ठ नागरिक, गावकरी, तरुण मित्र मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश शेवाळे.